हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्वजण? होप्स सगळेजण खूप छान आणि मजेत असतील. तर बघा, आज व्लॉगला सुरुवात केली आहे, कारण आज आपल्या बाळाला भेटायला कोणीतरी येणार आहे आणि ते खूप क्लोज आणि खूप दिवसानंतर आणि खूप जवळच असणार आहे. तर शेवटपर्यंत व्लॉग बघा. व्लॉगला स्टार्ट केलं आहे, आत्ता कसा होईल माहीत नाही, कारण ह्याच्यानंतर तर आज आपलं बाळ खूप रडतं आहे, त्याच्यामुळं मी आत्ता घेईल का नाही माहीत नाही. जेव्हा ती कोणी आहे व्यक्ती, ती जेव्हा येईल तेव्हाच मी व्लॉग सुरू करेल. तर सुरुवात तर केली आहे व्लॉगला, तर स्किप करू नका, शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा काय असेल. आणि तुम्हाला थंबनेलवरून पण समजलं असेल की कोण येणार आहे ते, पण शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. खूप सारा एन्जॉय असणार आहे आजच्या व्लॉगमध्ये, खूप सारं म्हणजे खूप धमाल मजा मस्ती असणार आहे. तर सुरुवात तर झालेली आहे व्हिडिओला, तुम्ही आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, फक्त स्किप करू नका. तर चला.
चिंकू बाबा, चिंकू बाबा, चिंकू बाबा, चिंकू बाबा, डिंग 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 डिंग.
मम्मी जवळ हक बाई निधी.
अवतार तर कसा झालाय आमचा,
हक हक.
नाही, छान झाली तू,
काळून काळून. अगं
चिंकू बाबा,
तू छान दिसती, तुला काय याची
ह्याला काहीतरी आणावं लागेल ग
चिंकू
गरज नाही.
कापायला, त्याला काहीतरी आणावं लागेल.
बाबा, ए पुढे जाऊ दे. हा, मस्त.
ही असेल की पप्पा, कात्री असेल बघा तिथं कैची.
हा द्या बरं,
थांब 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 थांब.
द्या बरं काका, म्हणजे एक स्वीप मारला की झाला.
हम्म.
थांब ग.
पिऊ आता तू छोट्या बाळाला गिफ्ट आणले पिऊ. निधी, निधी
ए बा म्हण, बाळाला आणले, बाळाला म्हण,
कोण आहे?
बाळाला आणले.
म्हण म्हण बाळ, हा बाळाला आणले ना, वाव म्हण ग, वाव बाव आहे का काय?
बोलायला अजून उत्तर येत नाही काय ना.
कसला भाव?
थांब बस.
नाही तर म्हणायचं तो बाबा म्हणायचं.
बाबा
हा.
मामा कुठे म्हणा, मामा कुठे?
हा शंभू कुठे ग?
काय माहित कुठे गेले.
आता येईल की.
<laughs> चाकूच लावलाय पोरीने डायरेक्ट.
असं इकडे इकडंच राहिलं नाही, एकच राहिलं.
निघाले ते, काढले काढले की. वाऊ, छान छान आहे का निधी?
काय करायली
निधी छान आहे का?
चाकू लागला.
ही पोरगी तर का नाही,
असं असं खेळतंय हे खेळतंय.
असू दे बाई, तिला खेळायचंय.
काय तोडून काढलं तिने पण.
तिला दम, तिला दम आहे का बघ
तिने कंगवा काढलाय.
कंगवा आहे.
कंगवा आहे कंगवा.
अगं बाई बाई बाई, आम्हाला शेवटी रॅबिट कॅप भेटली बरं का. मी तुला तू तुळशी बागेत गेल्यावर सांगणार होती आणायला.
अगं जाण झालं नाही बाई, काय सांग.
हा, मला वाटलंच तुझा मेसेज नाही आला परत, मला वाटलंच तू गेलीच आणायला.
काय आणायची होती?
अशी रॅबिट कॅप ग.
रॅबिट कॅप नाही, साधीच आहे बाळा.
नाही
अगं व्हिडिओ बंद करतो आधी.
घेऊ दे की.
ए
नाही नाही, तुझं दिसलं पाहिजे तू तिला कशी ट्रीट करते ती.
बडाबडी करती ग.
आणि काय माहित आहे का, फोटो फोटो चालाय, फोटो फोटो चालाय फोटो.
तुझ्यासाठी प्रूफ इथं एवढा मोठा व्हिडिओ आहे पप्पाला दाखवायला. म्हणायचं घरी गेल्यावर पप्पा मला मम्मीने असं असं केलंय.
पप्पाच वैतागले तिला.
<laughs> जशी मी तर बघा फायनली पिऊ आलेली आहे, म्हणजेच बाळाची मावशी बाळाला भेटायला आलेली आहे. याच्या अगोदरचा यासाठी स्किप नाही केला आवाज, कारण तुम्हाला पण कळायला हवं की आम्ही आल्यानंतर किती मजा मस्ती आणि किती एन्जॉय असतो किंवा किती फ्री असतं वातावरण. तर ती बाळाला आणलेले गिफ्ट खोलून झाल्यानंतर बघा आम्ही दोघींनी मिळून जेवण केलं. हे होतं आमचा आजचा मेनू, पनीर. त्याच्यानंतर पिऊला जिजूंचा कॉल आला आणि पिऊ कॉलवरती बोलत होती.
डान्स कर निधी, डान्स कर. हा हा हा, कर ग, कर ग बाळा, हा कर ग बाळा, निधी कर ग,
आणि बघा ही आमची निधू. सकाळ झाली होती, कारण नंतर मी व्लॉग घेतलाच नाही रात्री, कारण गप्पाच चालल्या होत्या आमच्या भरपूर आणि आपलं श्रीषासुद्धा खूप जास्त रडत होती, त्याच्यामुळं मी सकाळी व्लॉग नाही घेतला.
कर ग, कर ग, कर ग, कर ग. हो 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 हो, फोटो फोटो इकडे, फोटो काढते, फोटो ये, फोटो काढते ये.
मग सकाळी व्हिडिओ सुरू केला. मग बघा आम्ही सगळेजण पोर्चमध्ये येऊन बसलो होतो आणि मम्मीचा स्वयंपाक चालला होता सकाळ सकाळ.
करा की आता आई, करा की आजी, करा की पा करा आजीचा, आजीचा पा, आजीला पा, आजीला पा.
तर निधी आणि मम्मीची मस्त अशी गंमत जम्मत सुरू होती, एकमेकींना किसी करणं, गप्पा मारणं दोघींचं सुरू होतं.
मला मला घेऊ किती गोल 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 आहे ना?
तर मी हळूच न तिला माहीत पडता छोटासा व्हिडिओ करून घेतला, कारण तिचं मम्मीसोबत खूप छान जमून गेलं होतं.
हा, किती गोल गोल आहे ना? बाळाचं पा किती गोड गोड आहे ना?
आम्ही दोघी गप्पा मारत असलो तरी ती मस्त अशी मम्मीसोबत खेळत बसायची निधी, त्याच्यामुळं काही जास्त टेन्शन नव्हतं.
भाकरी बसा इथं, भाकरी करायला बसा.
त्याच्यानंतर बघा पिऊने म्हणजेच बाळाच्या मावशीने बाळासाठी सुंदर असे कानातले घेतले होते आणि बांगड्या आणल्या होत्या हातातल्या. तर thank you so much माऊ, खूप छान आहेत बांगड्या पण आणि कानातलं पण. खूप आवडलं, कारण मी अजून तिला घातलेलंच नाही आहे कानातलं. तर आता याच काड्यांनी मी तिचे कानात टोचेन.
बघ खात बसली आणि बघा.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आली तिची दुसरी माऊ म्हणजेच कोमल माऊ, आणि पिऊची आणि कोमलची फर्स्ट मीट होती.
हा मग ही बघा लई नखरे झोपली ना.
तर बघा त्या दोघी मस्त अशा भेटतायत आणि मी आहे की मी फक्त व्हिडिओ काढतीये. त्याच्यानंतर आम्ही पण खूप साऱ्या गप्पा मारल्या, फोटो व्हिडिओज काढले आणि इथं मम्मी बनवत होती स्वयंपाक, म्हणजेच किचन मम्मीला जास्त उभा राहून नाही जमत काम, त्याच्यामुळं मम्मी बसून मस्त असा स्वयंपाक बनवत होती. आणि त्याच्यानंतर पप्पा आणि जिजू बसले जेवायला. त्यानंतर मी आपल्या कोमलच्या आरूसाठी म्हणजेच आरूच्या मावशीने आरूला काहीच घेतलं नव्हतं, त्याच्यामुळं मग मी तिला सुंदर अशा ह्या चांदीच्या बांगड्या घेतल्या होत्या, कारण मला याची डिझाईन खूप जास्त आवडलेली. तर मग मी ही डिझाईन घेतलेली तिच्यासाठी, या बांगड्या घेतल्या होत्या. आणि तिनेसुद्धा, कोमलने सुद्धा खूप छान गिफ्ट आणलं होतं आपल्या श्रीशूसाठी. आणि ही आरूसाठी फ्रॉक मी ऑनलाईन मागवून ठेवली होती, कारण मी 2 फ्रॉक मागवले होते, बट निधीचा जो फ्रॉक होता तो माझ्या एका दुसऱ्या मावशीच्या छोट्या मुलीला आम्ही देऊन टाकला, कारण ती बघायला आली होते. मग तिला बसला तर मग ती ती घेऊन गेली. मग हा मी आरूसाठी ठेवला. त्याच्यानंतर बघा हा जायची वेळ आली, 5 वाजल्या होत्या, 4:30, हा I think 4:30 वाजल्या होत्या. आणि पप्पा आता त्यांना ओळखत होते जिजूंना वगैरे, कारण त्यांचा पण पाहुणचार आता सुरू होता. तर ते तुम्ही पुढं पुढं बघाच.
झालं झालं बाई. आज इलेक्शन म्हणून आज. हा. तर बघा, जेवढं पॉसिबल होईल तेवढे क्लिप घ्यायचा प्रयत्न केला, कारण आम्हीच 3 वर्षानंतर भेटलो होतो, त्याच्यामुळे आमचे फोन वगैरे सगळे लांब होते. आमचे फक्त गप्पा गोष्टीच चालल्या होत्या, आमच्या गप्पाच संपत नव्हत्या. पण जायची वेळ झाली होती, 5 वाजल्या होत्या आणि त्यांना पण पुढे सातारला जायचं होतं, त्याच्यामुळं त्यांची पण घाई सुरू होती. तर बघा, ती पुन्हा निवांत मला म्हटली की मी येते. जेव्हा ती आता पुन्हा निवांत येईल तेव्हा आम्ही दोघी मिळून तुमच्यासोबत गप्पा मारू, ब्लॉग बनवू. खूप छान छान ब्लॉग येतील त्या टायमिंगला. तर आत्ता जे होतं तर ते जेवढं होतं माझ्याकडं दोन्ही मावशींचं, तर तेवढ्या क्लिप मी आता पोस्ट केलेल्या आहेत किंवा शेअर केलेल्या आहेत तुमच्यासोबत. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा, लाईक कमेंट शेअर करा, खूप सारं प्रेम द्या. आणि ह्या आमच्या दोन मावशींनासुद्धा खूप छान छान प्रेम द्या. आणि माऊ लव्स you, माऊला खूप जास्त गिफ्ट आवडले, तर thank you so much दोघींना पण. पिहू थांबणार होती अजून 2 दिवस पुढे, पण कोमलला जायचं होतं कारण जीजू होते सुट्टीला, तर ती बोलली जीजू गेल्यानंतर मी येईल. तर मग बघा त्यांची निघायची वेळ झाली आहे. तर चला, बाय बाय, टेक केअर, सगळ्यांनी सगळ्यांची काळजी घ्या.